नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामार्फत लिपिक पदासाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला पर मंथ वेतन हे 65,000 रुपये मिळत आहे. तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. ऑफलाईन अर्ज करायचे आहेत. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Office of Registrar General, High Court of Judiciary at Bombay and its benches, Nagpur and Aurangabad या लोकेशनसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. थोडक्यात मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर हे जॉब लोकेशन तुमचे या ठिकाणी राहणार आहेत, ज्यासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बघा मित्रांनो, जाहिरातीमध्ये त्यांनी आधी काय म्हणलेलं आहे तर recruitment for the post of law clerk असं त्यांनी म्हटलेलं आहे. ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की लॉ क्लर्क या पदासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर एका वर्षासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जरी एका वर्षासाठी होत असली मित्रांनो, तरी तुम्हाला सॅलरी चांगली मिळणार आहे. प्लस तुम्हाला महाराष्ट्रामध्ये लॉ जे फ्रेश क्लर्क जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्यासाठी एक चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की प्रिन्सिपल सीट ॲट बॉम्बे याच्या टोटल 37 जागांसाठी भरती होत आहे. बेंच ॲट नागपूर 11 जागांसाठी भरती होत आहे. तर बेंच ॲट औरंगाबाद याच्या टोटल 16 जागा आहेत ज्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. So total number of vacancy जर बघितला तर तुम्हाला जवळपास सुद्धा तुमच्या जॉब नोकरी या ठिकाणी मिळू शकते. इनिशियली तुमची एक चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे, ज्यामध्ये सॅलरी तुमची चांगल्या प्रकारची तुम्हाला मिळत आहे. लॉ क्लर्क या पदासाठी आता आपण क्वालिफिकेशन बघूया काय लागणार आहे अर्ज करण्यासाठी. तर बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये पहिला त्यांनी दिलेला आहे की fresh law graduates who have passed the final LLB examination in the first attempt with minimum 50% mark किंवा candidate possessing a post graduation degree in law असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त the High Court may consider giving preference to candidates holding a post graduate degree in law जर असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळेल. Candidate must have basic knowledge in the use of computer, laptop and software relating to case law. आणि वयाची अट सर्वांसाठी 21 वर्ष ते 30 वर्ष या ठिकाणी राहणार आहे. सो या काही क्वालिफिकेशन्स आहेत, ज्यामध्ये एकतर तुम्ही फ्रेश लॉ ग्रॅज्युएट्स पाहिजे, 55% फायनल एक्झाम तुम्ही फर्स्ट अटेम्प्टमध्ये कंप्लीट पाहिजे. जे पोस्ट ग्रॅज्युएट कॅन्डिडेट आहेत त्यांना या ठिकाणी मित्रांनो प्रेफरन्स मिळेल. बेसिक कॉम्प्युटरचं नॉलेज, सॉफ्टवेअरचं नॉलेज आणि 21 ते 30 वर्षाचं एज लिमिट तुमचं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सॅलरी आणि हॉनोरेरियम कशा प्रकारे या ठिकाणी मिळत आहे. इच क्लार्क जे असणार आहे त्यांना consolidated amount 65,000 per month या ठिकाणी मिळत आहे. स्टायपंड हॉनोरेरियम म्हणून जे एक वर्षाचा टाइम असणार आहे त्यासाठी त्या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करायचा आहे. पिरियड बघा, टोटल एक वर्षाचा या ठिकाणी राहणार आहे असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. मात्र जर काय सॅटिस्फॅक्शन नसेल तर डिस्चार्ज तुम्हाला ऑलरेडी केलं जाईल, ही त्यांनी या ठिकाणी अप्लाय केलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. पुढे आपण बघू शकतो यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे. तर सिलेक्शनसाठी मित्रांनो पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे तुमचं सिलेक्शन होईल, जे हायकोर्ट बॉम्बे या ठिकाणी होणार आहे, ज्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. Selection of such candidate shall be based on merit. The marks allotted for interview is 50. Minimum passing marks जे असणार आहेत ते 25 राहणार आहेत, ज्या बेसिसवर तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी होऊन जाईल.
पुढे बघा, यासाठी डेट ऑफ इंटरव्ह्यू जो असणार आहे तो बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला कळवण्यात येईल किंवा ईमेल ॲड्रेसवर तुम्हाला त्या ठिकाणी इंटिमेट केला जाईल जे कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट होतील त्यांना. या व्यतिरिक्त फी बघा कशा प्रकारे राहणार आहे, तर फी तुम्हाला 500 रुपये भरायची आहे. पोस्टल ऑर्डर ऑर डिमांड ड्राफ्टद्वारे Assistant Registrar for Registrar General, High Court Appellate Side, Bombay या नावाने तुम्हाला हा DD किंवा पोस्टल ऑर्डर तुम्हाला क्रिएट करायची आहे. अर्ज करताना ही फी तुम्हाला भरावी लागणार आहे. अर्ज यासाठी मित्रांनो ऑफलाईन करायचा आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला अटॅच करून दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला अर्ज तुम्ही सेंड करू शकता. Speed post, RPD, hand delivery, courier या मार्गे तुम्ही तो ठिकाणी अर्ज सेंड करू शकता. याचा फॉर्मॅट वगैरे तो नोटिफिकेशनमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि जे एनव्हलप असणार आहे, कव्हर असणार आहे, त्यावर तुम्हाला मेन्शन करायचं आहे की application for the post of appointment of law clerk असं मेन्शन करून तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवर तो सेंड करू शकता. त्यानंतर बघा, या ठिकाणी मित्रांनो या भरतीचा जे लिंक्स आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन करेन. 29/1/2025 ही लास्ट डेट आहे. याच्या अगोदर तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी सेंड करायचा आहे. अजूनही टाइम आहे, लवकरात लवकर तुम्ही या दिलेल्या ॲड्रेसवर सेंड जो आहे तो ॲड्रेस तुमचा जो फॉर्म आहे तो सेंड करू शकता. जे लॉ क्लर्क आहेत त्यांच्यासाठी चांगली संधी आहे, ते तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.